लोकसभेच्या पाचव्या टप्प्यातला प्रचार आज थांबणार आहे. राज्यातल्या तेरा जागांसाठी वीस मे रोजी मतदान होणार आहे. मुंबई, ठाणे, पालघर, धुळे, नाशिक, नंदुरबारमध्ये प्रचाराच्या तोफा थंडावणार आहेत आणि आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. त्यामुळे महायुती मविआकडून प्रचाराला आता जोर आलेला आहे. रॅली, सभांच्या माध्यमातून मतदारांपर्यंत पोहोचण्याचा उमेदवारांचा प्रयत्न आहे. तर लढती अत्यंत महत्त्वाच्या आहेत. पाचव्या टप्प्यातल्या दक्षिण मुंबईची ही बिग फाईट बघा. शिवसेना शिंदे गटाचे यामिनी जाधव आणि अरविंद सावंत शिवसेना ठाकरे गटाचे विरोधात आहेत. त्यामुळे शिवसेना विरुद्ध शिवसेना लढाई आहे. दक्षिण मध्य मुंबईची बिग फाईट पहा. शिवसेना शिंदे गटाचे राहुल शेवाळे आणि त्यांच्या विरोधात आहेत अनिल देसाई, शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार आहेत. मुंबईतल्या लढती अत्यंत महत्त्वाच्या. सहा लोकसभा मतदारसंघ. भाजपचे उज्ज्वल निकम यांच्या विरुद्ध उत्तर मध्य मुंबईची ही बिग फाईट असणार आहे वर्षा गायकवाड यांच्याबरोबर. उत्तर पूर्व मुंबईची बिग फाईट असणार आहे. भाजप मिहीर कोटेच्या उमेदवार आहेत तर शिवसेनेचे संजय दीना पाटील. तर उत्तर पश्चिम मुंबईची बिग फाईट असणार आहे रवींद्र वायकर यांच्या विरोधात अमोल कीर्तीकर यांची. शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार आहेत अमोल कीर्तीकर. तर पुढची बिग फाईट आहे भाजपचे उमेदवार पियुष गोयल. उत्तर मुंबईची ही बिग फाईट, त्यांच्या विरोधात आहेत भूषण पाटील, काँग्रेसचे उमेदवार. राज्यातल्या तेरा जागांसाठी सोमवारी हे मतदान पार पडणारे. महायुती मविआकडून शेवटच्या दिवशी प्रचाराला चांगलाच जोर दिला जाणार आहे आणि मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रत्येक उमेदवाराचा हा प्रयत्न असेल.